पुण्याच्या पर्वती विधानसभा मतदारसंघातून विजयी चौकार मारत चौथ्यांदा आमदार बनलेल्या माधुरी मिसाळ या आता नामदार होत आहेत. राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये माधुरीताई मिसाळ यांची वर्णी लागतीये. पर्वती विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी माधुरीताईंच्या विजयासाठी मोठी मेहनत घेतली होती आणि या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर आज मोठ्या प्रमाणावर आनंद ओसंडून वाहतोय. त्यांच्या प्रत्येकाच्या कार्यकर्त्यांचा चेहरा फुललाय आणि आज माधुरीताईंची मंत्रिपदी वर्णी लागत असताना या कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. अजिंक्य दादा, तुम्ही जे कष्ट केले त्याचं फलित 23 तारखेला मिळालं, ताई चौथ्यांदा आमदार झाल्या आणि आता ताई थेट नामदार होत आहेत, मंत्री होत आहेत, काय सांगाल?
ताई आज नगरसेवक ते आमदार आणि आता मंत्री, खूप आनंद होते आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये. ताईंनी पर्वती मतदारसंघात केलेली विकास कामे, त्यांनी केलेली केंद्र शासनाच्या योजना, राज्य शासनाच्या योजना ह्या सर्वसामान्य लोकांपर्यंत त्यांनी पोहोचवल्या आणि आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आज मंत्री होणार आहेत ताई. खूप मोठा आनंद आहे की ताईंचे कष्ट, कार्यकर्त्यांचे कष्ट आणि पदाधिकारी पर्वती मतदारसंघाच्या सर्व कार्यकर्त्यांचे आणि मतदारांचे खूप खूप आभार की आमच्या ताईंच्या आज भरपूर मोठ्या कामांच्या विकास आराखड्याच्या बळावर त्याच मंत्री होत ते.
9, 14, 19, 24 या चारही निवडणुका आपण पाहिल्या तर प्रत्येक वेळी ताईंनी स्वतःचाच एक रेकॉर्ड मोडला होता आणि विक्रमी मतांनी विजयी झाल्या होत्या. आता मंत्री होत आहेत, कुठल्या मंत्रिपदी तुम्हाला कार्यकर्ता म्हणून ताईंना बघायला आवडेल?
ताई आज कॅबिनेट मंत्री झाल्यात आणि त्याच्यामध्ये आम्हाला ताईंना महसूल मंत्री बघायला खूप आवडेल, कारण ताईंचा अभ्यास हा दांडगा आहे आणि पर्वती मतदारसंघात केलेल्या विकास कामांचा पण योग्य रीतीने त्यांनी पद्धतीने काम आराखडा करून पर्वती मतदारसंघात पूर्णपणे चांगलं काम केले.
दादा, काय सांगाल, माधुरीताई मंत्री होत आहेत आज?
कार्यकर्त्यांमध्ये, भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये आणि पर्वती मतदारसंघाच्या प्रत्येक नागरिकामध्ये एकदम आनंद आहे. खरं तर म्हणलो तर ताईंचा, त्यांच्या कुटुंबियांचा आणि भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा 2007 सालापासून एक खडतर प्रवास आहे. 9मध्ये ताई निवडून आल्या, पहिले ताई नगरसेवक होत्या, नंतर आमदार झाल्या, मग परत असे 15 वर्ष पर्वती मतदारसंघांमधल्या प्रत्येक नागरिकांनी ताईंना एवढं प्रेम दिलेलं आहे की आता ताई 16व्या वर्षामध्ये पदार्पण करता आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की 20 वर्षाची ही पूर्ण टर्म करून प्रत्येक कार्यकर्त्याची अशी एक इच्छा आहे की ताई आता पुढं म्हणजे देवेंद्रजी आमचे नेतृत्व आहेतच, ताई पण आहे, पण एकदम कुठल्या तरी मोठ्या एकदम मोठ्या पदावरती जाऊन आता बसावं असं प्रत्येक कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि दुसरी जर महत्त्वाची गोष्ट म्हणलो तर भाजपचा कार्यकर्ता हा मोडेल पण वाकणार नाही आणि पर्वती मतदारसंघाचे प्रत्येक नागरिक हे माधुरीताईंना कधी सोडणार नाही अशी एक पर्वती मतदारसंघामध्ये चर्चा होती.
आणि 2024 सालाच्या 23 तारखेला ताईंना भरघोस मतांनी विजयी करून, विक्रमी मतांनी विजयी करून हे पर्वती मतदारसंघाच्या नागरिकांनी दाखवलेलं आहे. इथं कुठल्याही पक्षाचा दगड जरी उभा केला तरी माधुरीताई मिसाळ पर्वती मतदारसंघामधनं हलणार नाही आणि कधीही ते माघारी फिरणार नाहीत. <clears throat> आणि प्रत्येक नागरिकांचा जो काही प्रश्न आहे तो 100% सोडवण्यात येणार. कारण काय, मिसाळ परिवाराचा आणि भारतीय जनता पार्टीचं एक नातं आहे. त्यांनी खूप खडतर प्रवास केलेला आहे. सतीश शेठ मिसाळांपासनं माहितीच आहे सगळ्यांना. आणि आत्ता ही खरं पोचपावती भाजपच्या कार्यकर्त्यांची आणि सतीश शेठ मिसाळांची पुण्य आहे.
तुम्हाला कोणत्या मंत्रिपदावर ताईंना बघायला आवडेल? अजिंक्य दादाला महसूल मंत्रिपदावर बघायला,
खरं जर असं म्हणलं तर आम्हाला ताईंना वित्तमंत्री म्हणून बघायला आवडेल, पण अर्थमंत्री म्हणून बघायला आवडेल.
अर्थमंत्री म्हणून.
कारण काय, ताईंना बऱ्याच गोष्टींचा चांगला अनुभव आहे आणि 20 वर्षाचा आता म्हणू आपण 15 वर्ष, 16 वर्ष आणि पुढे आता येतील 4 वर्ष, एवढा त्यांचा चांगला अनुभव आणि अभ्यास आहे की काय म्हणता येईल की पर्वती मतदारसंघाची जी प्रगती झालेली आहे याच्यापेक्षा स्मार्ट सिटी जसं पुण्याचं एक मोहीम चालू आहे तसं स्मार्ट पर्वती म्हणून ताईंचं एक विजन आहे, जे तुम्ही सिंहगड रोडवरती बघतच आलेला आहात. तसंच आता पर्वती मतदारसंघाचा जो कॉन्क्रीट भाग आहे म्हणजे लक्ष्मीनगर, त्याच्यानंतर मग आंबेडकर नगर, तळजाई पर्वत म्हणजे अप्पर हा भाग, तर हे सगळे आता ताईंच्या नेतृत्वामध्ये येतात आणि यांचं सगळ्यांचं भागाचं जे काय हे आहे विकास, हे 100% ताई करतील. आणि ताईंना माहिती आहे त्यांचं आता काम कसं आहे. ताईंनी ज्या कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी ताईंना जेवढं एवढं घवघवीत विश्वास देऊन विजयी केलेला आहे तर त्याचं ते 100% चीज करतील.
तुमची काय भावना आहे दादा? ताई मंत्री होत आहेत, खरं तर चौथ्यांदा आमदार आणि मंत्री, पुणे जिल्ह्यातल्या एकमेव महिला आमदार आहेत.
एक या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे, ताई या ठिकाणी मंत्री होतात याचा आनंद फक्त पर्वती मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना नाही तर माझ्यासारख्या कॅन्टोन्मेंट मतदारसंघातून येणाऱ्या कार्यकर्त्यांना त्याचा आनंद होतोय. कारण ताईंचं जे काम आहे ते फक्त एका मतदारसंघापुरतं मर्यादित नाही आहे, तर सर्व पुणे शहरातील लोकांसाठी यांनी काम केले. आपण या ठिकाणी बघितलं तर पर्वती मतदारसंघात एक बऱ्यापैकी वस्ती भाग आहे. ताईंचा त्या वस्तीमध्ये लोकांशी 1 to 1 connect आहे, घरोघरी संपर्क आहे आणि ताई आज मंत्री होतात आहे याचा आनंद फक्त या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना होत नाही आहे, तर अख्ख्या पुणे शहरातली भारतीय जनता पार्टीतल्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना होतोय. कारण ताईंचा जो संघर्ष आहे, ताईंचा जो जे काम आहे ते खरोखरच जनतेच्या घराघरात जाऊन पोहोचलेलं आहे आणि याचा आनंद आम्हाला होतोय.
तुम्हाला कुठल्या मंत्रिपदावर ताईंना बघायला आवडेल?
एक लक्षात घ्या, ताईंना आता कॅबिनेट मंत्रिपद भेटते, पण मंत्रिपदाला कुठलं मंत्रिपद भेटेल यापेक्षा ताई कुठल्याही मंत्रिपदाला योग्यरित्या न्याय देतील याची आम्हाला या ठिकाणी शाश्वती आहे.
आज सकाळी ताईंनी बाईट देताना सुद्धा असंच म्हटलं होतं की मी जे जबाबदारी मिळेल त्या जबाबदारीला न्याय देईल. बहुतेक तुम्ही तो बाईट बघून आलाय.
नाही नाही, बाईट नाही, आम्हाला याचा आम्हाला शाश्वती आहे आणि आम्हाला याची गॅरंटी की ताई कुठलंही मंत्रिपद असू दे, लोकांची सेवा असेल, जनतेची सेवा असेल आणि जो मंत्रिपद आहे त्याला योग्य प्रकारे ते न्याय देतील याची आम्हाला एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आणि एक ताईंचा एक समर्थक म्हणून याची आम्हाला एक शाश्वती आहे.
निश्चितच माधुरी
तुम आगे बढो, माधुरी ताई तुम आगे बढो,
हम तुम्हारे साथ हम तुम्हारे साथ है.
निश्चितच माधुरी मिसाळांचा जर आपण राजकीय प्रवास पाहिला तर नगरसेवक, त्यानंतर स्थायी समिती सदस्य, त्यानंतर आमदार, आमदार असतानाच भारतीय जनता पक्षाच्या पुणे शहराच्या अध्यक्षा, त्यानंतर विधानसभेतल्या प्रतोद आणि आता नामदार. प्रचंड खडतर प्रवास जो आहे तो माधुरी मिसाळ यांचा आहे, वैयक्तिक जीवनामध्येही आणि राजकीय जीवनातही. त्यामुळे आता माधुरीताई आमदार होत आहेत याचा कार्यकर्त्यांसह प्रत्येक पुणेकरालाही तेवढाच आनंद होताना आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह Sanket Deshpande, Parvati, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83839505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.